तिकडे 17,000, इकडे 6,500, कोणाची चुकीमुळे आले मग?
आता कृषी विभागात तिकडे त्यांना किती योजनांना सबसिडी आहे हे पण चेक करा. मराठवाडा प्रशांत बंब साहेब इथं आपल्या गंगापूर वैजापूर विधानसभेला त्यांना किती अनुदान भेटलं, किती अनुदान भेटलं गंगापूरला?
हा हा पूर्ण मराठवाड्यावर झाले ना ते, पण मराठवाड्यावर काय झालं तेच विचारतोय.
पूर्ण मराठवाड्यावर जो अन्याय झाला, मराठवाड्या अन्याय झालाय. आपण आपल्याला जे स्वातंत्र्य भेटलेलं आहे मराठवाड्यांना, हे लेट भेटलेलं आहे.
हा
आपण जर त्या तुलनेत त्यांना आज जर कधी समाविष्ट करून घेतलं स्वतःला तर हे शेतकऱ्यांचं नुकसान होणार आहे, भविष्यात नुकसान होणार आहे.
हा
आता तुषार सिंचन असू, ठिबक असू, तिकडचे पश्चिम महाराष्ट्रातले शेतकऱ्याचे पाहुणे पुण्यात हॅलो कुठे आहे, आम्हाला ते सिंचन घ्यायचंय, स्प्रिंकलर घ्यायचंय, आम्हाला घेऊन द्या, तुमच्या नावावर तुमच्याकडे सबसिडी.
ही चूक कोणाची? हा, त्यांचं झालं होऊन द्या.
म्हणजे हे कुठंतरी
ही चूक कोणाची मला ते सांगा ना, अधिकाऱ्यांची एक लोकप्रतिनिधींची?
ही अधिकाऱ्यांची चूक आहे, ही वरिष्ठ लेवलची चूक आहे. म्हणजे मराठवाडा विभागीय लेवलचा प्रश्न हा आमदार साहेबावर टार्गेट करून तुम्हाला बोलण्याचं याच्यासाठी विशिष्ट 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 आहे ना, विशिष्ट आमदार यासाठी पदवीधर आमदार आहे.
हे पत्र हा त्याच्यासाठी विशिष्ट आमदार आहे, पदवीधर आमदारच काम आहे.
पदवीधर आमदारला विचारलं पाहिजे तुम्ही. पदवीधर आमदारचं काम नाही आहे. नाही नाही नाही,
बोला बोला बोला. पदवीधर
पदवीधर आमदाराचं नाही. का प्रत्येक वेळेस काय होतं, फेक निगेटिव्हिटी तयार करून आमदार, आमदार साहेबाला कुठेतरी टार्गेट करायचं.
ना, नेरेटिव्ह नेरेटिव्ह. हा
तुम्ही म्हणले हा तुमचा एकट्याचाच नाही बरं का, पूर्ण तालुक्यात हा निरेटिव्ह आहे, फेक निरेटिव्ह. का पश्चिम महाराष्ट्रात ज्या योजना आहे, आपल्याकडं पोखरा आहे, त्यांच्याकडे पोखरा नाही, बरोबर आहे. आपल्याकडे ऐका ना, आपल्याकडे महा डीबीटी आहे, त्यांच्याकडे महा डीबीटी नाही. नगर जिल्ह्याची महा डीबीटीची यादी आहे माझ्याकडे. ऐका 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 ना, ऐका ना, तुम बोलता असताना मी बोललो नाही.
तुम्ही बोलणार, त्यांचं झालं का तुमच्याकडे? तुम्ही
हे बा, महा डीबीटीची यादी आहे, सगळे सगळे अनुदान त्यांना भेटतात बरं का. रोटाव्हेटर भेटतो, नांगर भेटतो, ट्रॅक्टर भेटतो, फक्त शेततळे पण भेटतात.
आम्ही शेतकऱ्यांच्या बाजूने जे घेतलेलं आहे ना, शेतकऱ्यांच्या बाजूने सिंचन सुविधा जेवढ्या आहे तुम्ही पश्चिम महाराष्ट्रातल्या चेक करा, मराठवाडा दुष्काळग्रस्त आहे.
भैया पुढे जाऊ दे, आवाज येतो.
आणि दुष्काळग्रस्त नाही ठेवला तर महात्मा गांधी रोजगार हमी योजनेसारखी योजना बरं का, महात्मा गांधी रोजगार हमी योजना पश्चिम महाराष्ट्रात चालू आहे का? आज पण विचार करा, चालू आहे का? का बरं चालू नाही? तिला शेतकऱ्याला विहिरी मंजूर का होत नाही, गायगोठे मंजूर का होत नाही, शेततळे मंजूर का होत नाही, का होत नाही? पश्चिम महाराष्ट्रात ही सुविधा नाही आहे.
हम्म.
जर कधी आपण जर एवढा अनुदान जर सेट करायचा प्रयत्न केला, आम्ही म्हणत आम्ही शेतकऱ्यांसोबत आहे, आम्ही शेतकरी पुत्र आहे, परंतु हंगामी बागायती आणि जिरायती याच्यामधला फरक आपल्याला समजून घ्यावा लागेल.
हम्म. हम्म.
आणि त्यानंतर आपल्याला 100% या मैदानात उतरायचं तर उतरू शकतो आपण. आमदार साहेब शेतकऱ्यांच्या बाजूनेच भूमिका घेणार आहे.
दुसरी गोष्ट, प्रत्येक ग्रामपंचायत तुम्ही जो MREGSचा मुद्दा मांडला, MREGS ही काही मराठवाड्यासाठी नाही, राष्ट्रीय रोजगार हमी योजना आहे. राष्ट्रीय भारतामध्ये तो कायदा आहे भैया.
सेंट्रलची सेंट्रलची
ऐका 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 ना, लागू नाही जाय, लागूच आहे. ऐका ना, अहो तुम्ही ऐका ना, तुम्ही ऐका ऐका ना, अहो भैया, तुम्ही ऐका ना.
तुम्ही ऐका, 2006. ऐका तुम्ही. मयूरजी, त्यांचं ऐकून घ्या.
अहो, तुम्ही ऐका ना भैया.
दादा, ऐकून घ्या तुम्ही.
अहो, तुम्ही ऐका बर का.
तुम्ही ऐकून, पूर्ण ऐकून घ्या.
रोजगार हमी योजना जी बर का, पश्चिम महाराष्ट्रामध्ये अहो थांबा, पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा रोजगार हमी योजना सुरळीत चालू आहे, बरोबर आहे?
हा. बरोबर.
कोणीच नाही. रोजगार हमी हा कायदा आहे. आपण जर काम मागितलं, 4 नंबर फॉर्म ग्रामपंचायतला भरून दिला तर 100 दिवसाचं काम काँग्रेसच्या काळात भेटत होतं. आता तर सेंट्रलनं कायदा केला, 150 दिवसाचं काम देणार आहे. कायदा आहे तो. तो कायदा काही श्रीरामपूरला बंद करता येत नाही, केंद्राचा कायदा आणि वैजापूरला चालू करता येत नाही. त्याच्यामुळं प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये, परंतु ते लोक आहे, ते लोक जागृत आहे, त्यांचं पर दरडोई उत्पन्न वाढलेलं आहे. दुसरी गोष्ट, पोखरा त्यांच्याकडे नाही आहे. पोखरा त्यांच्याकडे का नाही? त्यांच्याकडं त्यांची सिंचन क्षमता ही 56%, मराठवाड्याची सिंचन क्षमता ही फक्त 16%. जो 40%चा गॅप आहे तो राज्यपालांना सिंचनाचा अनुशेष म्हणून आपल्याकडे विशेष योजना सांगितलेल्या आहे, त्याच्यातली ही योजना आहे पोखरा. आपल्याला जे देतं सरकार आधीच मारून ठेवले, उपकार नाही. आणि ती काय तुम्ही म्हणते आमदार साहेबाच्या काळात नाही मारली. आपला अनुशेष सिंचनाचा आपला हक्काचा आहे. आजही पहा, त्यांनी आपल्या तिप्पट घेतलं, सैत्रिक 18 आणि आपण 6,000त खुश. आपल्या आपल्या डोक्यात दगड घालू नका. शेतकरी संघटनेनं आजपर्यंत बी एक सिंगल टीका कुठल्या नेत्यावर केलेली नाही. जर करायचंच ठरलं तर दुपारा शपथविधी संध्याकाळी होतो, रात्री 12 वाजता राष्ट्रपती राजवट उठती. आमच्यासाठी काहीतरी करा. आमचं म्हणणं काय आहे, तुम्ही तुमची आणि ह्या आंदोलनात शेतकरी संघटनेचे प्रदेश उपाध्यक्ष सन्माननीय काळे साहेब यांची ठाम भूमिका आहे.
बाकी बोलू नका कोणी, हा.
याच्यात जर समजा जो शेतकऱ्याला न्याय मिळवून देईन त्याचा बिल्ला लावून आम्ही त्याचा प्रचार करू. काय पण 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 जर समजा जर जर समजा जर समजा शेतकरी बर का, शेतकऱ्याच्या मुद्द्यावर, हो,
हा. दादा, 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 एक मिनिट, दादा, एक मिनिट. हा, बोला.
शेतकऱ्याच्या मुद्द्यावर जर समजा जो आम्हाला साथ देईन त्याचे आम्ही आभार मानू. त्याच्या पक्षाचा बिल्ला, त्याच्या पक्षाचा सिम्बॉल आमच्या खिशाला लावून आम्ही त्याचा प्रचार करायला तयार आहे.
हा.
पण शेतकऱ्याला जर तुम्ही बोटं दाखवणार असाल तर तुमचे कपडे काढल्याशिवाय आम्ही राहणार नाही. ही आमची स्पष्ट भूमिका आहे. आम्ही उघड सांगतो, आम्हाला काही कोणी दुश्मन नाही. तुम्ही राष्ट्रवादी, शिवसेना, भाजप आमच्या बरोबर या. शेतकऱ्याचे जे काही मी म्हणतो 200 कोटी, 1,80,000, 1 कोटी 80 लाख रुपये असेल ते मिळवून द्या. किंवा शेतकरी संघटनांचे उपोषण आंदोलन किंवा आता हे आमचं चुकीचं आहे ते सिद्ध करा. बरोबर आहे?
हा नॅरेटिव्ह म्हणते ना ते.
हा, नाही नाही, नेरेटिव्हच्या बाबतीत आहे ना, आता इथला जो मुद्दा आहे, आपण तर सगळे गंगागिरी महाराजचे बॅटाचे, पण काय झालेलं आहे माहिती आहे का, आपल्याकडं एक तर इंग्रजांनी 150 वर्ष राज्य केलं, परत निजाम, यांचे हस्तक उरलेच ना हो काही.
नॅरेटिव्ह म्हणते ते.
आज आपला बाप शेतकरी आहे, शेतकऱ्याची बाजू घ्यायची सोडून यांची काय बाजू घ्यायची? हा टेक्निकल मुद्द्यावर प्रत्येक गोष्टीवर उत्तर देऊ. तुम्ही सांगितलं पोखरा बंद हो कशी नाही होत, तिकडे 56% सिंचन आहे, आपल्याकडे 16% आहे. जे 16% आहे त्याला कोरडू. जवारच्या काळातच त्यानं विहिरी खांदून घेतल्या, त्यांना काय करायचं? सातबाऱ्यावर विहीर असल्यावर एमआरजीची विहीर भेटते का? मग त्यांच्या सातबाऱ्यावर आधीच विहीर आहे, त्यांना आता विहीर कसं काय भेटन? त्यांच्या आधीच गोटे 600 150-150 लिटर दूध जातं, त्यांचे दूध संघ आहे, त्यांना आपलं 1,30,000चा गोठा आणि तो बी कोणाला भेटला? आता याच्यात काय आमदार साहेब किंवा मुख्यमंत्री यांना टेक्निकल घेतलं, जे जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्य होते आहे किंवा भावी, अहो पंचायत समिती अंडर आहे, 30,000 रुपये विहिरीचे कशाला लागले? बरोबर आहे, त्यांना पाहायचं गोठ्याला 10,000 रुपये काऊन लागले, काय MB record झाली नाही. अहो जिओ टॅगिंगला माणूस आला तो 1000 रुपये घेतो फोटो काढायचे, त्याच्याकडे 50 रुपये जिओ टॅगिंगला सरकार पैसे देत त्याला. आपण आता आपलं आपलं सावध झालं पाहिजे. आपल्याला तलाठी पैसे घेतल्याशिवाय फेर करीत नाही. आता आपले आपले दांडे काढायचे यांना. आपण सगळेजण एकत्र या, ज्याच त्याचा राजकीय विचार आहे. आमची शेतकऱ्याची भूमिका ठामपणे मांडण्यासाठीच मी आलेलो आहे. जो कोणी साथ देईन, आमदार साहेब साथ देईन, दिनेश भाऊ साथ देईन, राष्ट्रवादी साथ देईन, त्याचं या पंचायत समिती जिल्हा परिषदला आम्ही खिशाला बिल्ला लावून काम करू. पण तुम्ही जर शेतकऱ्याची बाजू नसेल घेणार तर आम्ही आमचा बाप शेतकरी आहे, आम्ही नेत्याचं गुणगान गाणार नाही, आम्ही शेतकऱ्याच्याच बाजूने उभं राहणार.